आयुष्यामध्ये आपल्याला उद्ध्वस्त सुद्धा त्या व्यक्तीला विचारल्याशिवाय घेऊ नये. हे जे बारकावे जीवनामध्ये जर आपले आले तर मला असं वाटतं खऱ्या अर्थाने मी महानुभाव म्हणून घेण्यास समर्थ होईल असं मला वाटतं. मी या परंपरेला प्रणाम करतो, संत परंपरेला प्रणाम करतो आणि या भव्य दिव्य आयोजनाला मी माझ्या मार्फत शुभेच्छा देतो. अखिल भारतीय संत समितीच्या माध्यमातून, आखाडा परिषदेच्या माध्यमातून या संपूर्ण महोत्सवाला आणि महानुभाव संप्रदायाच्या या समरस
सांभाळलेली आहे. तीच परंपरा आमचे आदरणीय योगी बापू पुढे चालवत आहेत. त्यांच्या कार्याला या प्रसंगी शुभेच्छा देतो. एवढ्या भव्य प्रमाणामध्ये आपण या कार्यक्रमाचं आयोजन केलं, आम्हाला आमंत्रित केलं, इथे बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल त्यांनाही धन्यवाद देतो आणि मी माझे विचार इथे थांबवतो. सर्वज्ञ श्री चक्र. कुणीच आवाज उच्चारण करत नाही, देवाचा आवाज नामघोष झाला पाहिजे. भगवान श्री
चक्रधर स्वामी की जय.
खरे आपणच वेड्यात निघालो. त्यांचं बसणं होतं, त्यांचं उठणं होतं, त्यांचं निर्विकार बघणं होतं. म्हणूनच प्रत्येक माय माऊली बापू कुठेही भेटो श्रद्धेनं नतमस्तक होत होती, जवळीक साधत होती. एखादी स्त्री एखाद्या पुरुषाकडे तितक्याच श्रद्धेनं आत्मीयतेनं जवळीक साधत असेल तर तेच खरं त्याचं पितृत्व आहे. म्हणूनच त्याला बाप म्हटलं जातं. बापाचा बापू केव्हा झाला हे आम्हालाच समजलं. कधीच त्या बापूला बसण्यासाठी कुठले आसन लागलं नाही. माझा अनुभव सांगतो. बोरीला आपण थोरलं प्रकरण लावलं होतं. माझ्याविषयीचा अपरंपार लळा होता आणि येण्याची मानसिकता व्यक्त केली. योगीराज दादांना सूचना केली आणि स्वतः बापू एका जीपगाडीत आले. श्रद्धा आहे माणसाची. एक समाजमान्य पुरुष असा आहे, ज्या निष्ठेनं, ज्या आस्थेनं, ज्या जिव्हाळ्यानं, ज्या वात्सल्यानं समाजाची सेवा करणारा जर एखादा थोर समाजसेवक असेल, कुणाच्या भावना उचंबळून येत नाही. स्वाभाविक. मी समोर गेलो.